बातमीला सत्याचा आधार म्हणजेच निर्भीड विचार.
गुरुजनांच्या स्मृतीला अभिवादन आणि समाजहिताच्या कार्याचा गौरव करण्याचा प्रेरणादायी उपक्रम ज्ञानदीप सेवा प्रतिष्ठान कुरखळी यांनी यावर्षी सलग 14व्या वर्षी आदर्श शिक्षक पुरस्कार आणि सेवा गौरव पुरस्कार सोहळा अत्यंत उत्साहात पार पाडला. 9 ऑक्टोबर 2025 रोजी शिरपूर येथील IMRD महाविद्यालयाच्या SM Patel hall येथे झालेल्या या समारंभात विविध क्षेत्रातील उल्लेखनीय कार्य करणाऱ्या व्यक्तींचा सन्मान करण्यात आला. समाजासाठी निस्वार्थ भावनेने काम करणाऱ्यांचा सन्मान करून ज्ञानदीप सेवा प्रतिष्ठानने पुन्हा एकदा तालुक्याच्या लौकिकात भर घातली आहे. या कार्यक्रमास माजी नगराध्यक्ष श्रीमती जयश्रीबेन पटेल, माजी नगराध्यक्ष संगीताताई देवरे, ज्येष्ठ साहित्यिक MK Bhamre, CEO Umesh Sharma, प्रहार संघटनेचे गजानन पाटील, सरपंच सुचित्रा धनगर, माजी उपशिक्षण संचालक शशिकांत हिंगुनेकर, वनपरिक्षेत्र अधिकारी भूषण पाटील, शिक्षक संघटनेचे शरद सोनवणे यांसह अनेक मान्यवर उपस्थित होते. या सोहळ्यात आदर्श शिक्षक पुरस्कारासाठी श्रीमती मेघा शशिकांत हिंगोणेकर, आदर्श शिक्षिका, जिल्हा परिषद शाळा, भूपेशन नगर, शिरपूर; श्रीमती स्वाती अनिल जगदाळे, आदर्श शिक्षिका, RC Patel Marathi प्राथमिक विद्यालय, वाल्मिकनगर, शिरपूर; श्री दीपक विनायक पाटील, युवा तंत्रस्नेही शिक्षक, जिल्हा परिषद मराठी प्राथमिक शाळा, मांजरोद, शिरपूर; श्रीमती नंदा रतन पाटील, आदर्श मुख्याध्यापक, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा, लौकी, शिरपूर; श्री रवींद्र रामदास सोनगिरे, आदर्श शिक्षक, RC Patel इंग्रजी माध्यम विद्यालय, शिरपूर; श्री अनुप चंदेल, आदर्श क्रीडा शिक्षक, RC Patel इंग्रजी माध्यम विद्यालय, शिरपूर; श्री सुधाकर भरत वळवी, आदर्श कला शिक्षक, RC Patel माध्यमिक विद्यालय, टेकवाडे, शिरपूर या मान्यवरांना सन्मानित करण्यात आले. सन 2025चा सेवा पुरस्कार स्वर्गीय शहीद राहुल गोपीचंद पावरा राष्ट्रसेवा पुरस्कारचा सन्मान त्यांच्या आई वडिलांना प्रदान करण्यात आला. श्री विश्वास सुभाष पाटील आरोग्य सेवा पुरस्कार, समुदाय आरोग्य अधिकारी, आरोग्य उपकेंद्र, कुये; श्री कृष्णा रामचंद्र भावले सामाजिक सेवा पुरस्कार, नशामुक्ती अभियान, सातपुडा परिसर; तर योग विद्याधाम शिरपूर यांना योग सेवा पुरस्कार प्रदान करण्यात आला. संस्थेमार्फत विविध क्षेत्रातील अनुभवी तज्ज्ञांच्या निवड समितीची स्थापना करण्यात आली होती. संपूर्ण महाराष्ट्रातून एकूण 21 प्रस्ताव प्राप्त झाले होते. काटेकोर विचारविनिमयानंतर वरील गुणवंतांची निवड करून त्यांचा सन्मान करण्यात आला. मान्यवरांनी आपल्या मनोगतात म्हटले की ज्ञानदीप सेवा प्रतिष्ठान ही संस्था समाजातील गुणी शिक्षक, आरोग्यसेवक आणि सेवाभावी व्यक्तींची ओळख करून त्यांना सन्मानित करताना कोणतीही प्रसिद्धीची अपेक्षा न ठेवता निरपेक्ष व पारदर्शकपणे निस्वार्थ भावनेने कार्य करत आहे. अशा संस्था समाजात प्रेरणादायी दीपस्तंभ ठरतात. गुणवंतांचा सन्मान म्हणजे समाजातील चांगुलपणाचा गौरव आहे. कुरखळीतील स्वर्गीय शिक्षक दीपक मोरे व नीताबाई मोरे यांच्या प्रेरणेने सुरू झालेला हा उपक्रम आज महाराष्ट्रभर गाजत आहे. शिक्षण, आरोग्य आणि सामाजिक क्षेत्रात कार्य करणाऱ्या व्यक्तींना प्रोत्साहन देणे, त्यांच्या कर्तृत्वाला समाजासमोर आणणे हा ज्ञानदीप सेवा प्रतिष्ठानचा खरा हेतू आहे. त्यांच्या या निस्वार्थ, पारदर्शक व प्रेरणादायी कार्याची संपूर्ण समाजातून प्रशंसा होत असून अशा उपक्रमामुळे समाजातील सकारात्मकता आणि सेवाभाव अधिक तेजाळत आहे. ज्ञानदीप सेवा प्रतिष्ठान ही केवळ एक संस्था नसून समाजात कार्य करणाऱ्यांच्या प्रकाशाची मशाल आहे. शिक्षक आणि सेवाभावी कार्यकर्त्यांचा सन्मान करून ती सेवा, संस्कार आणि सन्मान यांचा दीप पेटवत आहे. कार्यक्रमाचे प्रास्ताविक मनोहर वाघ यांनी केले, सूत्रसंचालन यशवंत निखवाडे यांनी केले, तर आभार प्रदर्शन योगेश्वर मोरे यांनी केले.